नमस्कार मंडळी, स्टोरीटेल कट्ट्यावरती मी उर्मिला निंबाळकर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी खुश आहे नेहमीप्रमाणे. प्रत्येक पॉडकास्टला मी एक्सायटेड असते आणि खुश असते, पण आजचा पॉडकास्ट हा तुम्ही रिक्वेस्ट केलेला पॉडकास्ट आहे, कारण की आजकाल मला फ्रेंडशिप देतेस का असे वगैरे जे मेसेजेस येतात फेसबुकवरती, आणि त्यानंतर अभिनय सुरू केल्यानंतर ताई आम्हाला पण ऍक्टिंग करायची आहे, मॅम काय करायचं ऍक्टर होण्यासाठी किंवा मॉडेल होण्यासाठी, असे मेसेजेस येत राहतात. हरकत काहीच नाही, पण त्याबरोबर आता एक नवीन मेसेज आलेला आहे, तो म्हणजे मॅम आम्हाला व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट व्हायचंय, मी छान वाचते असं माझ्या घरचे म्हणतात आणि मी गॅदरिंगमध्ये एका ठिकाणी वाचलेलं, तर मला असं वाटतं मी करू शकते व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट म्हणून काम, तर मला काही माहित नाही ते काय करायचं असतं आणि कसं करायचं असतं, तुम्ही सांगता का? आणि मग आपल्याला प्रश्न पडतो की आता याचं काय उत्तर द्यावं म्हणजे, आणि आपल्याला मदतही करायची असतात, कारण की ते सगळे आपली मित्र परिवार मित्रमंडळी असतात आणि काही फॅन्स असतात, काहींना खरंच त्याच्यामधलं कळतही असतं, समजही असते, पण काय करावं, कसं करावं आणि मुळात ते काय आहे, ते इंडस्ट्री कशी वर्क होते, व्हॉइस ओव्हर हा प्रकार काय आहे, याबद्दल अजिबात आपल्याला माहिती नसते. म्हणूनच हा हायली रिक्वेस्टेड पॉडकास्ट आज मी घेऊन आलेले आहे. त्याच्यातला एक तज्ज्ञ आणि ऑडिओ बुक्सचं इतकं छान अप्रतिम फेमस पॉप्युलर असं हे जे स्टोरीटेल हे ॲप आहे, त्यातल्या प्रत्येक पुस्तकातून बघा, याच्यामध्ये जवळजवळ लाखभर पुस्तक आहेत, लाखापेक्षा जास्त, या प्रत्येक पुस्तकाला ज्या ज्या कलाकारानं आवाज दिलाय त्याचं सँक्शन, येस, त्याचं कास्टिंग, कळतंय का, म्हणजे महत्वाचा व्यक्ती, खूप महत्वाचा व्यक्ती, आपल्या सगळ्यांचा खूप महत्वाचा व्यक्ती असा आज माझ्या बरोबर बसलेला आहे. तो आपल्याला सगळं सांगणार आहे व्हॉइस ओव्हर बद्दलचं. तुमच्या वतीनं मी सगळे प्रश्न विचारणार आहे, त्यामुळे हा पॉडकास्ट जर कुणाला तुम्हाला फॉरवर्ड करायचा असेल, शेअर करायचा असेल तर स्टोरीटेल कट्ट्याचा हा पॉडकास्ट तुम्ही सगळीकडे फॉरवर्ड करा, शेअर करा, ज्यांना ज्यांना याची आवड आहे त्यांना सांगा. तर आज स्टुडिओमध्ये आलेला आहे. इतकं छान इंट्रोडक्शन दिल्यानंतर आणि एवढं सगळं बोलल्यानंतर आता मी त्याला बोलण्याची संधी देते. असा हा नमस्कार राहुल.
हाय हाय उर्मिला.
येस, हा जो धीर गंभीर आवाज आलेला आहे कारण त्याला आवाजाविषयी माहिती आहे. येस, त्यामुळे माझा पहिलाच प्रश्न राहुल असा आहे की व्हॉइस ओव्हर म्हणजे काय, त्याच्यातला प्रकार मग काय, काय प्रोसेस काय असते हे तू नंतर सांगशीलच, पण आवाज देणं म्हणजे काय असतं नक्की बुवा?
आपण फिल्म्स बघतो, आपण गाणी ऐकतो, आपण आता आता ऑडिओ बुक्स हे माध्यम आता पॉप्युलर होत चाललंय, पण बेसिकली कॅमेरा समोर जे ऍक्टिंग केली जाते,
हम्म हम्म बरोबर. हम्म
सेम ऍक्टिंग माईक समोर जेव्हा आपण करतो त्याला व्हॉइस ओव्हर ऍक्टिंग असं म्हणतात.
हम्म वा, क्या बात है. सिम्पली सांगितलं.
Sample complete. Ready to continue?